गुड मॉर्निंग दोस्तांनो आणि माझ्या ताईंनो. काय नाही बघा, आज आहे सोमवार, मंडे आहे का नाही? तर आज सोमवार आहे, उपास आहे. सोमवार कोणा कोणाचा असतो? महादेवाचा उपास कोणा कोणाचा असतो सांगा. कसं काय वातावरण इकडे झाले बघा, ऊन चटकाय लागले. आता उन्हाळा वाढला आहे महत्त्वाचा म्हणजे, आणि उन्हाळा जसा वाढतोय तसा आता गती वाढली आपल्या व्यवसायाला सुद्धा. बघू शकता इकडं काय चाललंय आमचं. हो का, शाव बटाट्याची खारवडी काल केलेली आणि सांडगं आहे का नाही ग? तुझं काय चाललंय?
काल कपडे टाकले सकाळच्या पारी धुवून.
लय काम करते बिचाऱ्यावर, लय काम करते. आणि मला तो का तिकडे बघ की, मी सांगितलेलं आहे का ध्यान तुझ्या?
काय?
अगं मला लॅपटॉप घ्यायचा आहे. आपली आपली खरी भांडण नाही का छायावी?
नाही.
हा आहे का? तूच सांग मला.
तरी नाही की.
हा भांडणं करतोय का आपण?
नाही. नाही.
मग मी काय मग आपल्या दोघांचं काय काल झालं? कशावर भांडण झालं?
लॅपटॉप घ्यायचं.
हा इकडं बघून बोल की,
हो.
लयच कामाचे असले जर करू नको. तर मी काय म्हणतोय तुला अजून एकदा समजून सांगतो, मला लॅपटॉपची गरज आहे ग.
लॅपटॉपचा आपला पुढं काय आहे ते तर कळतंय का तुम्हाला? तुम्हाला लॅपटॉपच पाहिजे. काय करायचं लॅपटॉपचा काय उपयोग आहे लगेच?
हा हाय म्हणून तर मागतोय, मला लागायचं आहे, गरज आहे.
कशाला उपयोग आहे? अजून दुकानाचं काम करायचं, अजून दुकानाचं काम करायचं, पुढे दवाखान्याचा खर्च आहे. लॅपटॉप काय करणार आहे घेऊन?
दुकान होईल की, दुकानाचं काय तवा, दुकान आज उद्या करू, पण लॅपटॉप
आणि मग लॅपटॉप आजचा उद्या होईल की. आधी काय पाहिजे
तुझं म्हणणं काय एकदाच मला सांग, तू देणार आहे का नाही पैसे मला एवढं सांग.
आधी जे पाहिजे ना, गरजेची वस्तू असतात ना, ती घ्यायची असते, करायची असते ती.
मला काय डब्यात पैसे न्यायला काय वेळ लागणार का तवा?
हो, डब्यात नाही.
पण तुला विसरून नेलं बरं असतं, म्हणा परत चोरून नेलं, न विचारताच नेतोय नवरा. अय तुला म्हणतोय मी,
मग काय करू आता मला म्हणताय तर?
मग काय करू देती का नाही? फुगती ले फुगती, आटारती बायको एवढी आटारती ना, ले आटारती. एखादी वस्तू घ्यायची म्हणलं तर तिला हीच येतं पार. हा माझी इच्छा होती लॅपटॉप घ्यायचा. लॅपटॉप घेतला का नाही, लॅपटॉपचा फायदा आहे चांगला पुढं. मला बातम्या चॅनल चालू करायचा आहे तो, मग म्हटलं लॅपटॉप घ्यायचा मला, पण हीच करून दे ना. चांगलं आबाच काय चाललं बघूया. आबा हाय का? अगं बाया, हे बघा आमचा आबा कसं काय इथं टामटुमीत. काय म्हणताय? हा आबा फुगलं, आबा फुगत हळूहळू. काम झालं की होलाम. हा नाही ना, आबाच नसतं काय तसलं. मग काय म्हणताय बा?
काय नाही, देव देव.
हा
देव.
सत्य बाबा, सत्य.
हा.
काय बाबा?
का मेंढरा घ्यायचा विचार आहे काय?
हा?
मेंढरा घ्यायचा विचार आहे काय?
हम्म.
हा.
हा.
किती घ्यायची?
150.
150?
हा?
आयला पैसे
आहे की.
कुठं आहेत? बघू बघू किती आहेत बघू, आपण दोघं मोजू. मग मेंढरा राहून तुला घ्यायची, मला लॅपटॉप घ्यायचा आहे.
पैसे हा?
कॅम्प्युटर घ्यायचा आहे मला.
हो.
मला कॅम्प्युटरला द्या मग.
हा.
कमी पडतो ते. ती ती बायको बी दे ना.
हा?
छाया बी दे ना मला, मागतोय पैसे तर.
आहे.
तुम्ही तर द्या. मेंढरा राहून द्या घ्यायची.
हा?
मेंढरा काय उत्पन्न निघणार आहे?
मी मला ऐकत नाही.
म्हणून मेंढर घ्यायची होई.
हम्म.
राहून दे मेंढर, काय मेंढर घेऊन करायचंय?
आता कशी सांभाळते काय?
आणि मग मला लॅपटॉप घेऊन दे की. हा.
काय नको आपण.
मला मला म्हणतोय.
हा?
मला लॅपटॉप घेऊन दे की.
सांभाळते.
मला मेंढर नको, मी कुठं घेऊन फिरायचो? <laughs> आपण पहिले लय कष्ट केलेलं आहे हो. आबासारखं काम कोणी केलं नाही, सालानी काम केलेलं आहे, त्यामुळे दिवस चांगला येतो आहे का नाही आबा?
हं?
कोणीतरी कोणीतरी एक जणांची जावं लागतं तेव्हा घर चालता होती. तशी आपली जिजण्याची तयारी थोडं प्रपंच आहे का नाही आबा? काय म्हणताय आबा?
काय नाही, निवांत आहे.
आहे का बरं आहे का?
काय बरं आहे. अरे वा, सुखाने देवा.
चला फिरायला जाणार आहे मी, येता का?
हा?
मी फिरायला जाणार आहे आता.
हं.
चला माझ्या संगती.
हो.
हा, येणार का?
होय.
चला मग उरका.
नाही, काय तुझा मानव.
म्हणजे गेली गाडी गेल्या हुकल्या मग काय उपयोग नाही.
जायला तेवढं करायला लागलं.
हो, आणि मला काय म्हणायचंय, मग लॅपटॉप घ्यायचा मग काय करताय?
हा?
देताय पैसे?
हो.
किती देताय?
देव वाटत नाही का?
हा आवाज नका चाललंय आता. छाया नका काय काढा ना, छायाच्या माग छायाचं काम, छायाचं कंबारट कंबारट घायला येतोय तिथं. हा मला माहित नसेल मला वाटतंय. छायाला छायाला बाळ होणार आहे.
हा? हो.
आबा, छायाला बाळ होणार आहे.
हा. हो.
हाय का माहित तुम्हाला?
ऐक नाही हो.
हा.
नाही वाटत.
आणि ते ऐका की, आणि त्याच्यात ते काय करते, ते लय काम आहे, त्या कामात तिचं कंबरट वगैरे व्हायना, त्यामुळे तुमच्याकडे येईना ती.
होय.
ती मग ती काढू काढू म्हणती मला.
होय.
हा.
करू लागत होती.
हा.
करायचं दोघांनी गेलं म्हणजे मग.
तुम्हाला माहित नव्हतं होय?
हा?
तुम्हाला माहित नव्हतं होय?
नाही.
मग आता तुम्हाला सांगतोय मी. हा.
हा?
आबाला काय माहितच नाही मला वाटतं. चल, येऊ का? आबाला नाही माहित, आबाला काय माहित महत्वाचं. ती काय असतं माहिती आहे का? करणाऱ्याला सगळं माहित असतं ती, खाणाऱ्याला काय कळणार आहे तो. असंच आहे ती. बिचारे काम करते म्हणून बरं आहे. हे स्वरा बा, इकडं काय चाललंय माझं?
दे तुला पोळी करायला.
हा.
पोळी करून धर.
हाय ते की.
धर की. धर.
असतं लाग.
नाही बघितलं की.
हा, पहिला आपण डब्यात ठेवतो ना तो.
ते आहे ते पांढरं.
मग तीच तर मग नको तो, मी नाही खाणार.
नको आहे तुम्हाला?
मला फराज होईल तेव्हा देतात. बरं तळ तळ असून चल.
उशीर लागल.
तर आता फराज का व्हायचं?
तुम्ही आधी घातलेलं आहे. उशीर लागल म्हणून म्हणलं तेवढंच पोटाला नाश्ता.
शाव बटाट्याची खारवडी आणि शाबूचं पापड आणि शाव बटाटे.
बटाटा खिशातलं संपलं.
संपलंच का? त्याला गरम होऊन द्या.
उद्या लागल आता करायला.
हा.
अगं, पाणी नसून.
ए पोरे.
धर, पोळी कर तुला.
जा कॅन जा. नको तो नको, राहून दे.
तिचं बी घे. धर.
मग तळ लवकर, म्हणजे काय होईल. हा, बघा मस्तपैकी काय चाललंय. होय का? लय तेल ओतलंय. ती कशाला पापड घेतलं ते?
कुठलं? उडदाचं इथं.
खायला घेतलं ते. चला, पॅकिंग करायची चालली माझी. तळ लवकर, तळ असेल तर.
नाही, पाण्यात ठेवू नको.
बघा कसं तळ्या होती बघा.
कलर.
ही बिना कलरची.
हा.
म्हणजे तिला काय झालं काय माहित, काय कळलंच नाही. अहो, ही पांढरी पडती या आणि कलर येत कलर असते मग तशी होती या. बघा.
त्याच्यामुळे कुरकुरीत खायला लागते बटाटा शाबू.
हा बघा, फुलती का नाही?
एकच नंबर फुलते तुला काय.
तर हे उपासाचं खरं आता चालू केलेलं आहे. तुम्ही घ्या हा पापड तर.
आणि शाबूचं पापड, पापड लय फुलतो जरा. पापड तेवढा पण लागतो.
तर टाका वरून कोणा पाहिजे असेल तरी.
शाबू बटाट्याचं पापड. नुसतं शाबूच आहे आणि बटाटा टाकून बी मिळतात. त्याचं पॅकिंग संपलेत.
चाललंय माझ्याकडे पॅकिंग करायचं. झालंय बरं का पॅकिंग करून फक्त.
सोमवार आहे ना आज.
हां, आज कुरिअर द्यायचं या. तर हे बघू शकता तुम्ही, ज्वारीचं पापड, कुरडया आणि खारवडे आणि सांडगे एवढंच आज पार्सल आहे, एवढं द्यायचं या. परत गुरुवारी आता संपलंय, बॉक्स मोकळं झालं सगळं. ह्यात किती अर्धा किलो आहे, त्या ताईसाहेबांचं राहिले तेवढं, बाकीचं कमी पडतं म्हणून दिलं नाही त्यांचं. आणि बाकी नाही काही. करा लाईक, लाईक करा विसरू नका. आणि कसा वाटतो व्हिडिओ ती सांगा, शेअर करा, ती जाय का शेअर करा.